लागणार आहे. कारण साध्या बेसिक गोष्टी ज्या असतात की ज्या आपल्या मूलभूत गरजा असतात छोट्या छोट्या, त्या देखील आपल्याला नगरपालिकेमार्फत पूर्ण केल्या गेलेल्या नाही आहेत. आज इथं कितीतरी महिला उपस्थित आहेत. मला त्यांना विचारायचं आहे की आपल्या दृष्टिकोनातून नगरपालिकेअंतर्गत कुठली योजना आली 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 आहे का, किंवा आपल्याला कुठंतरी हाताला काम मिळावं म्हणून नगरपालिकेमार्फत काही उद्योग उभा केला गेला आहे का? आणि कुठंतरी या दृष्टिकोनातून पुढे जात असताना आज आपण आपल्या हक्काचा माणूस तिथं असणं, आपल्या सर्वांपर्यंत पोहोचून काम करणारा व्यक्ती तिथं असणं गरजेचं आहे. आज सकाळी आम्ही जो आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो जाहीरनामा, जो वचननामा सादर केला, तो तुम्ही कदाचित सर्वांनी बघितलाय का? तर तो तुम्हाला दिला जाईल, तो बघा तुम्ही. आणि त्यात जी वचनं दिलेली आहेत आपली ती पूर्ण करण्याची शपथ मी तुम्हाला इथं आज या याच्यावरती देते. आज या पंढरपूर शहरामध्ये फिरत असताना महिलांसाठी कुठलीही वॉशरूमची सोय नाहीये. कुठल्याही चौकात जावा, एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, कोट्यावधीचा निधी आपल्या पंढरपूरला येतो, पण साधी बेसिक टॉयलेट वॉशरूमची सोय देखील महिलांसाठी आपल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी नाहीये. आपण स्थानिक तर आहोत, पण लाखो भाविक या पंढरपूरच्या दर्शनाला, विठोबाच्या दर्शनाला येतात, पण त्यात बऱ्याचशा महिला देखील आहेत. पण त्या इथं आल्यावरती आपल्या पंढरपूरला नावं ठेवत जातात की साधी वॉशरूमची सोय देखील कुठं नाही. चंद्रभागेच्या नदीकाठाला आंघोळीला गेल्यावर चेंजिंग रूम तिथं नाहीत, कपडे बदलायला बायकांना तिथं रूम अवेलेबल नाहीयेत. आणि किती दुर्दैवी ही गोष्ट आहे की तुम्ही कोट्यावधीचा निधी आला म्हणून सांगता आणि साध्या बेसिक गोष्टी सुद्धा आम्हाला पुरवू शकत नसाल तर हा कुठेतरी बदलण्याची वेळ आलेली आहे आपल्याला. आपल्याला जर परिवर्तन घडवायचं असेल तर आपल्याला योग्य उमेदवार, कामाचा माणूस तिथं पाठवण्याची गरज आहे. किती साध्या गोष्टीसाठी आपण आज आपल्या हक्कासाठी लढत आहोत. काय पाहिजे आपल्याला? धूळमुक्त पंढरपूर आपल्याला पाहिजे. आज कुठल्याही परिसरात फिरा, धुळीचं एवढं मोठं साम्राज्य आहे की आज आम्ही तात्या 15 दिवस पंढरपूरमध्ये फिरतोय, अक्षरशः आमच्या आवाज घशातून आवाज बाहेर निघेना, एवढी धूळ माती आमच्या घशात जाऊन बसलेली आहे. आणि कुठेतरी ही घातक आहे आपल्या सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आज आपली छोटी छोटी पोरं, ज्येष्ठ नागरिक अक्षरशः धुळीने फुफ्फुसाचे आजार व्हायला लागलेले आहेत त्यांना. पाणी पुरवठा नगरपालिकेअंतर्गत होणारा बघा की अतिशय घाण दर्जाचं पाणी आपल्याला पुरवठा केला जातोय. आणि त्यासाठी काय करायची गरज आहे तर पाण्याची जी फिल्ट्रेशन क्षमता आहे ती कुठं तर सुधारण्याची गरज आहे. पाण्याचा TDS वेळोवेळी चेक करण्याची गरज आहे. जे पाणी आपण नगरपालिकेअंतर्गत आपल्या सर्व नागरिकांना पुरवतो ते पाणी स्वतः नगराध्यक्ष म्हणून आपण पिणं गरजेचं आहे आणि मग माझ्या माय माऊलींना, माझ्या सर्व नागरिकांना पुरवणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी माझ्या वचननाम्यामध्ये जे दिलंय ते पूर्ण करण्यासाठी आज तुमच्या समोर उभे आहे. आज धूळमुक्त पंढरपूर, स्वच्छ पाण्याचे, पिण्याच्या पाण्याची सोय आपल्याला करायची तर आहे, त्याचबरोबर खड्डेमुक्त पंढरपूर देखील आपल्याला करायचं आहे. आज कितीतरी तरुण मुलं जे आहेत ते रस्त्यावरून जाताना इतके गुडघ्याएवढे खड्डे आहेत की त्याच्यातून पडून कितीतरी लोकांची हाडं मोडलेली आहेत. ज्येष्ठ नागरिक मागच्या एका सभेत मला एक काकांनी येऊन सांगितले की ताई, आमचे कंबरडे मोडलेले आहेत, काहीतरी याच्यावर उपाययोजना करा. आणि हे रस्त्याची सुधारणा आपल्याला करायची असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे तुम्हा सर्वांना उभं राहण्याची गरज आलेली आहे. आज तरुण वर्ग कितीतरी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. तरुण युवकांना कुठेतरी संधी देण्याची भूमिका नगरपालिकेच्या मार्फत होणं गरजेचं होतं, पण इथल्या युवकांना त्यांच्या हाताला कसा रोजगार मिळेल या गोष्टीचा पहिला विचार केला जाईल. इथं आपसूक बाजारपेठ आहे, लाखो भाविक इथं येतात, आपल्याला आयती बाजारपेठ आहे, पण कुठलीही योजना नगरपालिकेअंतर्गत आपल्याला विचारात घेऊन केली गेलेली नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करायचा आहे. इथं आपल्या भागातून हजारोच्या वर संख्येने गोरगरिबांची पोरं UPSC MPSC करायला बाहेर पुणे, मुंबई, दिल्ली सारख्या ठिकाणी जातात आणि त्याचा जो खर्च आहे तो आपल्या खिशाला परवडणारा नाही. कारण इथं बसणारा प्रत्येक माय माऊली असू द्या, माझा तरुण वर्ग असू द्या, तो हातावर काम करणार आहे. फुलं, हार, माळा विकणारा वर्ग आहे, चुडबांगड्या विकणाऱ्या बायका आहेत, मोलमजुरीला कामाला जाणाऱ्या बायका आहेत आणि आपल्याला कुठेतरी हा खर्च जो आहे तो खिशाला परवडणारा नाही आणि प्रयत्न करणार आहे आणि ते काम आम्ही पूर्ण करायचं वचन तुम्हाला देत आहोत. या भागातील, अनिलनगर भागातील सगळ्या महिलांना मी ओळखते, सगळ्या माझ्या परिचयाच्या आहेत. सगळ्यांना हाताला काम पाहिजे आणि कामाची गरज आहे प्रत्येक माय माऊलीला. त्या सर्व नागरिक समान असणार की आईच्या पदराखाली सर्व लेकरं समान असतात, तशी सगळी लेकरं, सगळी माय माऊली जनता माझ्यासाठी मी आईच्या भूमिकेत काम करणार आहे. कारण या नगरपालिकेच्या आधीच्या लोकांनी बघितले, इथली माझी एखादी माय माऊली एखादा कागद काढायला नगरपालिकेत गेली तर अक्षरशः 10-10 हेलपाटे आपल्याला घालावे लागतात. नानांच्या काळात असं होत नव्हतं. नानांनी अधिकारी लोकांच्या दारापर्यंत नेऊन कामं केलेली आहेत. आजींना माहित आहे की नानांनी लोकांच्या दारापर्यंत अधिकारी नेऊन आमदार कसा असावा हे नानांनी लोकांना दाखवून दिलेलं आहे आणि त्यांच्याच विचारांचा वसा आणि वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. ज्या पद्धतीने नानांच्या कामाची जी पद्धत होती तीच आपल्याला पुढे चालवायची आहे आणि त्यासाठी तुमच्या सर्वांच्या आशा आहे ती तुम्ही सगळ्यांनी बघितलेली. कुठल्याही आई वडिलांना आपल्या मुलांना त्या नगरपालिकेच्या शाळेत पाठवायचं धाडस देखील होत नाही, कारण एखादी भिंत पडेल किंवा एखादा पत्रा अंगावर पडेल अशी भीती प्रत्येक मायमाऊलीच्या मनामध्ये आज आहे. आज डिजिटल युगामध्ये आपण वावरत आहोत. संगणक क्रांतीकडून AI कडे आपली वाटचाल होत असताना आपल्या सर्वसामान्यांची मुलं चांगल्या शाळेत शिकावीत ही साधी भावना सुद्धा आपण मनात ठेवायची नाही का, ही विचार करण्याची वेळ आलेली आहे.
येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस मी तिथे नगराध्यक्ष म्हणून जाईल त्यावेळेस पहिल्यांदा नगरपालिकेची ज्या सर्व शाळा आहेत त्याची सुधारणा करून आपल्या सर्वसामान्यांची मुलं तिथं चांगल्या दर्जाचं शिक्षण घेतील. दिल्लीसारख्या ठिकाणी जी सोय आहे ती आपल्या पंढरपूरमध्ये का नाही व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे. चंद्रभागेची अवस्था तुम्ही जर जाऊन बघितली तर अतिशय घाण असं घाणीचं साम्राज्य तिथं माजलेलं आहे आणि ती नदी स्वच्छ करून तिथं खालच्या ठिकाणी कितीतरी बायका तिथं हार, फुलं, ते कुंकू, बुक्का, वाती घेऊन नदीला विकायला बसलेले आहेत. त्यांच्यासाठी कुठलीही वेगळी सोय तिथं केलेली गेली नाही. नदीचे तटच सुधारले गेलेले नाहीयेत आणि कुठंतरी चांगल्या दर्जाचे तट तिथं बांधून माझ्या मायमाऊलींना तिथं व्यवसाय करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी तिथं चांगला माणूस जाणे गरजेचं आहे. काल आम्ही नदीपात्रात जात असताना बघितलं की अक्षरशः नमामी चंद्रभागा म्हणून तुम्ही इथं गावभर हे करता आणि त्या नदीमध्ये अक्षरशः इतकी घाण, इतके देवादेवतांच्या मूर्त्या सुद्धा अशा फेकल्या गेलेल्या आहेत, तिची कुठेतरी स्वच्छता केली जाणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय नदीच्या तिथं आपल्या इथं बरेचसे घाट देखील आहेत की ज्या आपल्याला करायचं आहे. आणि नगरपालिकेमध्ये एक नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना माझे सर्वच्या सर्व माझ्यासोबत असणारे उमेदवार आणि त्यांचा एक बिनविरोध निवडून आला त्याला देखील मी समानतेची वागणूक देणार हे शब्द माझे आहेत. कारण एखाद्या व्यक्तीची अडवणूक करणं ही माझा स्वभाव नाही. कारण नानांनी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये काम करत असताना गट, तट, पक्ष, पार्टी कुठलेही असं विचारात न करता सर्व लोक माझे आहेत आणि त्यांच्यासाठी मला काम करायचं आहे अशी भावना नेहमी दाखवलेली आहे आणि त्यांचाच हा विचारांचा वसा आणि वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आज तुम्हाला जाहीर आहे आणि या दृष्टिकोनातून मी तिथं आज नगराध्यक्ष म्हणून जाणार आहे आणि त्यासाठी मला येणाऱ्या 2 तारखेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची, तुमच्या पाठिंबाची गरज आहे. कारण या अगोदर आदरणीय नानांना तुम्ही त्यांच्या पाठीमागे राहण्याची, त्यांच्या पाठीवरती आशीर्वाद ठेवण्याची जी जबाबदारी पार पाडलेली आहे तीच आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहण्याची, त्यांच्या पाठीमागं आशीर्वाद देण्याची गरज आलेली आहे. आपल्या आघाडीचंच नाव तीर्थक्षेत्राचा विकास आहे. आपलं पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे आणि त्या तीर्थक्षेत्राचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला योग्य उमेदवार तिथं पाठवणं गरजेचं आहे. आतापर्यंत आपण धुळीत अक्षरशः मुजून गेलेलो आहोत. अण्णाभाऊ साठे म्हणतात की नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखं असतं. नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखं असतं. धूळ साफ केली की तलवार परत धारदार होते आणि आपल्याला आपल्या मताची तलवार धारदार करायची आहे. आणि आपलं जे एक मत आहे, मी नेहमी सांगत आलेले की एक मत माणसा बलाढ्य अशा शक्तीला देखील खाली खेचण्याची ताकद आपल्या एका मतामध्ये आहे आणि आपल्या एका मताचा अधिकार इतका प्रचंड गाजला पाहिजे, इतक्या प्रचंड बहुसंख्येने आपलं मत आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना पडलं पाहिजे की नगरपालिकेत आपली रिक्षा सुसाट तिथं धावली पाहिजे.
आमच्या तिघांचाही, मी नगराध्यक्ष पदाची उमेदवार प्रणिता भालके, तसंच आदरणीय राजश्रीताई गंगेकर आणि अक्षयजी गंगेकर या आमच्या तिघांचंही चिन्ह रिक्षा आहे. येणाऱ्या 2 तारखेला इथं उपस्थित सर्व माता भगिनींना, तरुण सहकाऱ्यांना आणि माझ्या ज्येष्ठ वडीलधाऱ्यांना मी विनंती करते की 2 तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून मला व माझ्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा व आपली सेवा करण्याची संधी द्या. आमच्याकडून कधी कामात कसूर झाली तर पुढच्या वेळेस मी मत मागायला येणार नाही हा शब्द आणि तुम्हाला विश्वास देते की काम केल्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि समाजातील सर्व घटकापर्यंत पोहोचून तुमच्या दारापर्यंत अधिकारी घेऊन येऊन मी काम करेन, ही हा विश्वास मी तुम्हाला इथं द्यायला उभे आहे.